नमस्कार. साहित्याचे माध्यमांतर ट्रान्समीडिया अँड मराठी लिटरेचर या मूक कोर्स अंतर्गत मी सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर गीता येर्लेकर आपल्या सर्वांचं स्वागत करते. साहित्याचे माध्यमांतर या मूक कोर्स अंतर्गत माध्यमांतराची संकल्पना भाग 1 आज आपण पाहणार आहोत. माध्यमांतराचं स्वरूप, माध्यमांतराच्या व्याख्या, संकल्पना समजून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. साहित्याचे माध्यमांतर या अंतर्गत माध्यमांतराची संकल्पना भाग 1 यामध्ये माध्यमांतराच्या व्याख्या, माध्यमांतराचे स्वरूप आपण समजून घेणार आहोत. तंत्रज्ञानात मानवाने केलेली प्रगती आणि स्वतःच्या जीवनशैलीत केलेला बदल यातून कालावकाशाच्या परिसीमेवर मात करण्याच्या मनीषेतून माध्यमांतरासारखी कला उदयास आली. आधुनिक काळात यंत्राधिष्ठित गोष्टींच्या रूपाने नवनवीन कौशल्ये माणूस आत्मसात करू लागल्याचे दिसते. प्रभावाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणाऱ्या माध्यमांतर या कलेने आजच्या काळात आपले वैशिष्ट्यपूर्ण स्थान निर्माण केले आहे. माध्यमांतराची संकल्पना समजून घेताना तिचे स्वरूप लक्षात घ्यावे लागते. माध्यमांतर म्हणजे काय, तिच्या व्याख्या, तिची वैशिष्ट्ये या अनुषंगाने या स्वरूपाचा उलगडा आपल्याला करावयाचा आहे. भालचंद्र नेमाडे यांनी भाषेच्या अनुषंगाने केलेली ही व्याख्या अतिशय महत्त्वपूर्ण आहे. माध्यमांतर समजून घेत असताना व्याकरणाच्या नियमांवर हुकूम आवश्यक ते अर्थवहन करण्याची जबाबदारी पार पाडून भाषा जेव्हा आपली काही आणखी काही अर्थ प्रकट करू लागते, व्याकरणाच्या नियमांवर हुकूम आवश्यक ते अर्थवहन करण्याची जबाबदारी पार पाडून भाषा जेव्हा आणखी काही अर्थ प्रकट करू लागते तेव्हा ती साधन म्हणून तिचे कार्य ओलांडून ती माध्यम म्हणून कार्य करू लागते. भाषेचं विस्तारत जाणारं कार्य जे काही आहे किंवा तिच्या अनेकविध अशा कार्यांच्या संदर्भातून ही व्याख्या भालचंद्र नेमाडे यांची अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. भाषेच्या अंतर्गत व्यवस्थेमध्ये असणारी क्षमता, त्यातून तिचे साधन म्हणून असणारे कार्य, ते माध्यम म्हणून असणारे कार्य, हा प्रवास या दृष्टीने भालचंद्र नेमाडे यांचे म्हणणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. भाषेत या क्षमता असल्याने तिचे कार्यक्षेत्रही अधिकाधिक विस्तारताना दिसते. त्यामुळे भाषेमध्ये असणारं नाविन्य, तिच्यामध्ये नव्या क्षमता ज्या काही सिद्ध होत आहेत. त्याचं कारणच प्रामुख्याने तिच्या अंतर्गत व्यवस्थेमध्ये आहे. साहित्याच्या भाषेलाही हेच लागू होते. एखाद्या साहित्यकृतीमध्ये दुसऱ्या माध्यमात माध्यमांतरित होण्याच्या क्षमता असतील तर ती साहित्यकृती माध्यमांतरित होऊन दुसऱ्या माध्यमातूनही स्वतःचे विशेष प्रकट करत राहते. एकूणच कोणत्याही साहित्यकृतीमध्ये असणाऱ्या क्षमता याच तिला माध्यमांतराकडे घेऊन जात असतात असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. व्याख्या पाहत असताना माध्यमांतराच्या पहिली व्याख्या आहे श्यामला वनारसे यांची. अमूर्ताकडून मूर्ताकडे होणारा प्रवास म्हणजे माध्यमांतर. राजेंद्र थोरात यांची व्याख्या पुढची आहे. माध्यमांतर म्हणजे नव्या माध्यमात सर्जनशीलतेने आविष्कृत होणे होय. अनिल सपकाळ यांची पुढची व्याख्या आहे. वस्तूचे ज्ञान ग्रहण करणे आणि तिचे आस्वादकाचे अर्थ निश्चित करणे ही ज्ञानाच्या पुनर्मांडणीची क्रिया ही माध्यमांतराची क्रिया होय. राजेंद्र थोरात आणखी एका व्याख्येतून म्हणतात, साहित्यकृतीचे माध्यमांतर ही निरंतर चालणारी यंत्राधिष्ठित प्रक्रिया आहे. साहित्यकृतीच्या आशय, कथनशैली व दृश्यात्मकतेने प्रभावित होऊन व्यावसायिक दृष्टिकोनातून माध्यमांच्या गरजेनुसार सृजनशीलतेने अभिव्यक्त होणे म्हणजे माध्यमांतर. रविराज गंधे यांची व्याख्या, माध्यमांतर हा विषय सिनेमा नाटकापुरता मर्यादित नाही. एखाद्या कवितेचं अथवा कथेचं चित्रलिपीमध्ये होणारं सादरीकरण, एखाद्या सांगीतिकतेतून नृत्य गायनाद्वारे सादर केलेली कथा, कविता, साहित्याची मौखिक स्वरूपातील अभिव्यक्ती, संगणकीय स्वरूपातील ई बुक्स किंवा मल्टीमीडियाचा वापर करून सादर केलेला आविष्कार ही सारी माध्यमांतरच आहेत. रविराज गंधे यांची माध्यमांतराची व्याख्या ही माध्यमांतराचा व्यापक अवकाश कवेत घेणारी आहे. या सगळ्या व्याख्यांवरून माध्यमांतराची संकल्पना स्पष्ट होण्यास मदत होते आणि तिचा व्यापक अवकाश, काल आणि अवकाशाला सामावून घेण्याचा, यंत्राधिष्ठितपणा, सर्जनशीलतेची अभिव्यक्ती, परिणामाच्या दृष्टीने असलेले प्रभावीपण हे विशेष स्पष्ट होतात. प्रामुख्याने या व्याख्यांमधून माध्यमांतराचे स्वरूप उलगडण्यास मदत होते. साहित्यकृतीला लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी माध्यमांतर अतिशय उपयुक्त ठरते. त्यामुळे मूळ साहित्यकृतीलाही माध्यमांतराचा फायदाच होतो. म्हणजे एखादी साहित्यकृती समूहासमोर न्यायची असेल, व्यापक अशा समूहाला त्या साहित्यकृतीची ओळख करून द्यायची असेल तर माध्यमांतर हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे आधुनिक काळामध्ये सिद्ध झालेलं आहे.
माध्यमांतराचे स्वरूप या अंतर्गत शब्दमाध्यम ते दृश्य माध्यम, साहित्य माध्यमाचे स्वरूप, निर्मिती प्रक्रिया आणि आस्वाद प्रक्रिया या अनुषंगाने चित्रपट माध्यमाचे स्वरूप अशा तीन घटकांच्या अनुषंगाने माध्यमांतराचे स्वरूप समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. शब्द माध्यम ते दृश्य माध्यम. शब्द माध्यम ते दृश्य माध्यम किंबहुना लिखित माध्यम ते दृश्य माध्यम असा हा प्रवास खरं तर केवळ शब्द आणि दृश्य यामधला प्रवास नाही, तर वाचकांकडून प्रेक्षकांकडे असाही हा प्रवास आहे, याचे भान माध्यमांतरात महत्त्वाचे असते. कलाकृतीचे माध्यमांतर होताना वाचक वर्ग आणि प्रेक्षक वर्ग यांचाही विचार या ठिकाणी अपेक्षित असतो. शब्द हे साहित्याचे माध्यम आहे. शब्दरूप अशा माध्यमातून अनुभवांचे चित्रण विविध परिमाणांसह लेखक करीत असतो. शब्दातून लेखकाचे अनुभवविश्व मांडले जाते. दिग्दर्शक मात्र हेच सांगण्यासाठी ध्वनी आणि दृश्यांचा वापर करत असतो. शब्द माध्यम असल्याने कलाकृती ही वाचण्यासाठी असते, तर दृश्य माध्यम असल्याने कलाकृती ही पाहण्यासाठी असते. माध्यमांतराच्या प्रक्रियेची सुरुवात कलाकृतीच्या निवडीने तर शेवट प्रत्यक्ष ज्या माध्यमात ती कलाकृती माध्यमांतरित करायची आहे त्या चित्रपट वगैरे माध्यमांच्या पूर्णतेने होते. माध्यमांतर करताना दिग्दर्शकाला कलाकृतीचे कथानक, तिच्यातील दृश्यात्मकता, प्रेक्षकांच्या दृष्टीने विषयाचा विचार, कारण प्रामुख्याने प्रेक्षकांच्या पसंतीला उतरणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे प्रेक्षकांचा विचार या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. शब्द माध्यम ते दृश्य माध्यम म्हणत असताना प्रामुख्याने या दोन्ही माध्यमांचे विशेष जाणून घेणं आणि त्या माध्यमांमध्ये माध्यमांतरित होत असताना कोणकोणत्या गोष्टींचा भान असणं आवश्यक आहे, ही प्रक्रिया समजून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. साहित्य माध्यमाचे स्वरूप, निर्मिती प्रक्रिया आणि आस्वाद प्रक्रिया या अनुषंगाने साहित्य माध्यमाचं स्वरूप तपासणं महत्त्वाचं ठरतं. प्रत्येक माध्यमाचे स्वतःचे असे विशेष असतात. साहित्यकृती आणि चित्रपट माध्यम या दोन्ही माध्यमांचे स्वतःचे असे काही विशेष आहेत. साहित्यकृती तिच्या वाङ्मयीन घटकांच्या आधारे आकार धारण करत असते. साहित्यकृतीला स्वतःचे असे रूप, आकार असतो. विशिष्ट अशा आकृतीबंधाचा त्यात विचार लेखकाने केलेला असतो. साहित्यकृतीचे वाङ्मयीन घटक एकमेकात सरमिसळलेले असतात. कलाकृतीत या घटकांची एक सुसंगतता पाहावयास मिळते.
लेखकाला सुचलेल्या विषयांच्या अनुषंगाने कलाकृतीची मांडणी लेखक करत असतो. साहित्यकृतीचा विषय लेखकाच्या संवेदनशीलतेतून, अनुभवातून, त्याच्या कल्पनेतून येत असतो. शब्द माध्यमातून व्यक्त झालेल्या अनुभवाला विविधांगी परिमाण लाभलेले असते. साहित्याचा आस्वाद वाचक व्यक्तिगत पातळीवर घेत असतो. त्याच्या कल्पनेतून तो साहित्याकडे पाहतो. म्हणजे निर्मिती प्रक्रियेमध्ये लेखकाच्या निर्मितीचं स्वरूप आणि आस्वाद प्रक्रियेमध्ये वाचकाच्या आस्वादाचं स्वरूप हे प्रामुख्याने साहित्य समजून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. त्या त्या कलाकृतीविषयी वाचक स्वतःची काही मते नोंदवत असतो. हे स्वातंत्र्य वाचकाला असते. दृश्य श्राव्य किंवा दृकश्राव्य माध्यमाचे स्वरूप मुळातच लिखित माध्यमाहून वेगळे असते. हे एकदा लक्षात घेतले की दोन्ही माध्यमात स्वतःचे म्हणून असणारे विशेष स्पष्ट होतात. दृकश्राव्य माध्यमात मात्र हे स्वातंत्र्य प्रेक्षकाला नसते. दिग्दर्शक आणि कॅमेरा यांच्या नजरेतूनच त्याला चित्रपट पाहावा लागतो. या दोन्ही माध्यमांमध्ये आस्वाद घेणारा कोण आहे याचा विचार महत्त्वाचा ठरतो, कारण त्या अनुषंगाने त्या त्या प्रकाराचे स्वरूप राहते. या संदर्भात श्यामला बनारसे म्हणतात, एखाद्या कलाकृतीला सामोरे जाताना त्या माध्यमातील वैशिष्ट्यांचे संवेदन आस्वादकाला प्राप्त होते, तेव्हा आस्वादकाच्या अमूर्त अशब्द भावसंचयाला आवाहन असते. एकूणच साहित्याचे माध्यम हे कोणकोणत्या कारणांनी वेगळे ठरते आणि पुन्हा चित्रपट माध्यमामध्ये किंवा कोणत्याही माध्यमामध्ये साहित्याचं माध्यमांतर करत असताना नेमकं कोणत्या गोष्टीचं भान असायला हवं हे आपल्याला इथे लक्षात येतं. चित्रपट माध्यमाचे स्वरूप. चित्रपट या माध्यमाचा ज्यावेळी विचार केला जातो त्यावेळी चित्रपटासारखे माध्यम यंत्राधिष्ठित असल्याने अनेक नवनव्या गोष्टी त्यात काळानुरूप अंतर्भूत होत गेलेल्या दिसतात. जसा काळ बदलतो आहे तशी ही यंत्राधिष्ठित संस्कृती अधिक नवनव्या रूपामध्ये समोर येते आहे आणि याचा परिणाम माध्यमांतर या कलेवर सुद्धा झालेला आपल्याला दिसून येतो. कॅमेऱ्याच्या सहाय्याने गोष्टी समोर येत असल्या तरी त्याला एक विशिष्ट रूप प्राप्त होण्यासाठी कल्पक वृत्ती असावी लागते. अनेक दृश्य किंवा दृश्यांची मालिका, चित्रांची भाषा, संवाद, प्रसंगांची सूत्रबद्ध रचना, संगीत या सगळ्याचा विचार दिग्दर्शकाला करावा लागतो.
दृश्यात्मकतेच्या अनुषंगाने जे जे घटक येतील ते ते घटक हे दिग्दर्शकाच्या दृष्टीने महत्त्वाचे असतात, कारण त्यातूनच तो ज्या कलाकृतीचं माध्यमांतर करणार आहे ती कलाकृती यशस्वी ठरणार असते. साहित्यामध्ये हा दृश्यात्मकतेचा भाग असतो, पण तो शब्दरूपातून असतो. हे वेगळेपण आपल्याला इथे लक्षात घ्यावं लागतं. थोडक्यात कथा, पटकथा, संवाद, गीतकार, संगीतकार, कॅमेरामन, प्रकाश योजना, आवाज, अभिनय, अभिनय करणारे, निर्माता, दिग्दर्शक इत्यादींच्या सामूहिक कौशल्यातून चित्रपटाची निर्मिती होते. खरं तर साहित्याची निर्मिती हा फक्त लेखक करत असतो, पण चित्रपटाची निर्मिती करत असताना दिग्दर्शकाबरोबर हे इतर गोष्टी किंवा हे इतर संदर्भ अतिशय महत्त्वाचे असतात. चित्रपट हा समूहासाठी असतो हेही आपल्याला लक्षात घ्यावे लागते. लिखित माध्यम म्हटले की अमुक एक वाचक वर्ग ही जी मर्यादा असते तशी मर्यादा दृकश्राव्य माध्यमाला नसते. अफाट असा प्रेक्षक वर्ग चित्रपट आवडला तर हाऊसफुलच्या पाट्या लावायला विसरत नाही आणि नाही आवडला तर तो चित्रपट आपटायला सुद्धा वेळ लागत नाही. अशा या व्यापक समूहासाठी चित्रपट असतो. त्यामुळे बऱ्याच गोष्टी या समूहाच्या नजरेतून येत असतात. चित्रपट चालणे महत्त्वाचे असते. परिणाम आणि प्रभावाच्या दृष्टीने चित्रपट हे महत्त्वाचे माध्यम ठरते. चित्रपट माध्यमाला आणखी एका गोष्टीचं किंवा आणखी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेची आहे, ती म्हणजे अर्थकारणाचं गणितही त्याला बघावं लागतं. बरेचदा यावरच चित्रपटाची निर्मिती होते. साहित्यकृतीच्या निवडीबरोबर चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीला उतरणं, चित्रपट चालणे या गोष्टी चित्रपटाच्या अर्थकारणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असतात. जास्तीत जास्त नफ्याचं अर्थकारण या सगळ्या प्रक्रियेत महत्त्वाचं असतं. दिग्दर्शकाजवळ दर्जेदार संहितेची निवड करण्याची नजर असावी लागते. त्याचबरोबर काळ आणि परिस्थितीचे भान असावे लागते, जेणेकरून परिस्थितीनुसार त्या त्या काळानुसार चित्रपटासाठी आवश्यक असलेली संहिता त्याला निवडता येईल. संवेदनशीलता त्याच्याकडे असणे गरजेचं आहे. प्रेक्षकांची आवड, कोणता विषय त्या त्या काळानुसार भावेल याचा अंदाज बांधावा लागतो. दिग्दर्शकाने मूळ कलाकृतीच्या आशयाशी प्रामाणिक राहिले पाहिजे. बरेचदा मूळ कलाकृतीचा गाभा बाजूला राहतो आणि बाकीचाच संदर्भ चित्रपटामध्ये येतो. तिथे खऱ्या अर्थाने ते चित्रपटाचे माध्यमांतर झाले आहे का असा किंवा साहित्यकृतीचे माध्यमांतर झाले आहे का असा एक प्रश्न पडतो. मूळ कलाकृतीचा आत्मा तसाच ठेवून नवसृजन घडवून आणणे, तेही वेगळ्या माध्यमात, हे त्याच्यासमोरील आव्हान असते.
शब्द माध्यमाचे दृकश्राव्य माध्यमात माध्यमांतर करताना कथानकाच्या भाषिक अवकाशाला दृश्य, प्रसंग यांचे परिमाण प्राप्त होते. हेच या माध्यमांचे वेगळेपण ठरते. शब्दभाषेच्या तुलनेत अमूर्त संकल्पना संवेदन देणाऱ्या दृकश्राव्य प्रतिमातून व्यक्त करणे विशेष ठरते. म्हणजे शब्दातून जे व्यक्त झालेलं आहे ते प्रामुख्याने दृकश्राव्य प्रतिमातून व्यक्त करायचं आहे याचं भान दिग्दर्शकाला असावं लागतं. दृकश्राव्य माध्यमाचा वाढता प्रभाव हा त्याच्यातील यंत्राधिष्ठित कौशल्यात सामावलेला आहे. या माध्यमाकडे प्रेक्षकांचा असलेला ओढा पाहता एखाद्या उत्तम कलाकृतीला लोकांपर्यंत नेण्याच्या दृष्टीने चित्रपटासारखे प्रभावी माध्यम दुसरे नाही. प्रामुख्याने माध्यमांतराचे स्वरूप पाहत असताना या तीनही घटकांना आपण महत्त्वाचं स्थान देतो. शब्दमाध्यम ते दृश्य माध्यम, साहित्य माध्यमाचे स्वरूप आणि चित्रपट माध्यमाचे स्वरूप समजून घेणं म्हणजेच माध्यमांतराचे स्वरूप समजून घेणं आहे. साहित्याची संकल्पना भाग 1 यामध्ये साहित्याचं स्वरूप पाहिल्यानंतर प्रामुख्याने समारोपाच्या अनुषंगाने माध्यमांतर ही आधुनिक काळातील महत्त्वाची कला आहे. प्रभावाच्या दृष्टीने समाजापर्यंत एखादा विषय सहजपणे माध्यमांतराद्वारे पोहोचवता येतो. माणसाच्या विविधांगी वृत्ती प्रवृत्ती, मानवी जीवनाचा वेध, समाजभान समोर आणणे हा दोन्ही माध्यमातला समान धागा आहे. दोन्ही म्हणजे साहित्य आणि ज्यामध्ये ते माध्यमांतरित होणार आहे चित्रपट वगैरे, या दोन्ही माध्यमातला. यंत्राधिष्ठित माध्यमांतर ही कला असल्याने नवनव्या तंत्राचा वापर करून कलाकृतीला अधिक प्रभावीपणे पुढे आणले जाते. माध्यमांतरात कलाकृतीचा मूळ गाभा बाजूला जाणार नाही याची दखल घ्यावी लागते. शेवटी साहित्यातून चित्रपटाचे माध्यमांतर हे वाचकाकडून प्रेक्षकाकडे जाण्याचा प्रवास आहे याचेही भान ठेवावे लागते. या अनुषंगाने संदर्भ जे काही आहेत, राजेंद्र थोरात या आणि आशुतोष कसबेकर यांचे साहित्यकृतीचे माध्यमांतर हे पुस्तक, कुंकू ते दुनियादारी हे राजेंद्र थोरात यांचे पुस्तक, याचा आपण संदर्भ घेऊ शकतो. धन्यवाद.